नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे 2360 क्विंटल. किमान दर 2500 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 3025 रुपये. पुढील बाजार समिती पेन. आवक आहे 210 क्विंटल. किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे 4900 क्विंटल. किमान दर 2005 रुपये, कमाल दर 2950 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आहे 349 क्विंटल. किमान दर 2200 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये. पुढील बाजार समिती पुणे. आवक आहे 8263 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती चाळीसगाव. आवक आहे 2100 क्विंटल. किमान दर 2400 रुपये, कमाल दर 2700 रुपये, सर्वसाधारण दर 2550 रुपये.